पठारपूर येथे आमदार संजय देरकर यांच्या हस्ते जोड रस्त्याचे थाटात भूमिपूजन संपन्न. यवतमाळ जिल्ह्याच्या वणी तालुक्यातील पठारपूर येथे मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत पठारपूर जोड रस्त्याच्या कामाचा शुभारंभ नुकताच मोठ्या उत्साहात करण्यात आला. या रस्त्याचे भूमिपूजन आमदार संजय देरकर यांच्या हस्ते संपन्न झाले. या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून ग्रामपंचायत पठारपूरच्या सरपंच नीता प्रमोद टेमुर्डे, उपसरपंच रत्नमला अरुण झाडे, शेतकरी खरेदी विक्री संघाचे उपाध्यक्ष विलास मांडवकर, श्रीरंगनाथ स्वामी नागरी पतसंस्थेचे उपाध्यक्ष विवेक मांडवकर, विजय पारखी, अमोल काळे, प्रशांत जुमनाके, ग्रामपंचायत सदस्य देवराव नांदेकर, तंटामुक्ती समिती अध्यक्ष, सोसायटी अध्यक्ष विजय मांडवकर, दीपक गारघाटे तसेच गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या रस्त्यामुळे स्थानिक नागरिकांना दळणवळणाच्या दृष्टीने मोठा दिलासा मिळणार असून गावाच्या सर्वांगीण विकासासाठी ही योजना उपयुक्त ठरणार आहे, असे मत यावेळी व्यक्त करण्यात आले.
प्रवेश देणे सुरू आहेत. NBSA arts व कॉमर्स कॉलेज, वणी येथे अभ्यासक्रम BA, BCom तसेच यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ, नाशिक अभ्यासक्रम BA, BCom, Com Life Long Learning and Extension Certificate Course in Cashier, Tally, DTP स्कॉलरशिपची सुविधा. संपर्क: नगर परिषद शाळा क्रमांक 7 जवळ, अहमद लेआउट, विठ्ठलवाडी, वणी. मोबाईल नंबर स्क्रीनवर आहेत, आजच संपर्क करा.